महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना सुरुवात झालेली आहे. वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये ज्यांनी ज्यांनी आमदारकीची तयारी केलेली आहे त्यांनी आपल्या सोंगट्या पुढं सरकवायला सुरुवात केलेली आहे. त्यातील परवाचंच एक उदाहरण म्हणजे कागलचे समरजित सिंह घाटगे यांचं, तिथं शरद पवारांनी फिल्डिंग लाव लावलेली आहे. नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार, सातारा. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर कोल्हापूरमध्ये ज्या पद्धतीनं घाटगेंनी फिल्डिंग लावली शरद पवारांच्याकडं आणि तिथं शरद पवारांना समरजित सिंह घाटगेंशिवाय दुसरा पर्याय नव्हता, कारण ईडी फेम हसन मुश्रीफ त्यांचा हा मतदारसंघ जे अजित पवारांच्या बरोबर आहेत त्यांनी तिकडं पहिल्याच फटक्यात उडी मारल्यामुळं ते काय नंतर शरद पवारांच्याकडे फिरकायचे चान्सेस नव्हते आणि विरोधक संजय मंडलिक पण लोकसभेला पडलेत. या पार्श्वभूमीवर अनेक मतदारसंघात चाचपणी सुरू आहे आणि वाईमध्ये माजी आमदार madan bhosale यांनी परवा बैठक घेतली कार्यकर्त्यांची आणि या बैठका कार्यकर्त्यांच्या घ्यायच्या म्हणजे जे नेते असतात त्यांचं आधीच ठरलेलं असतं की काय करायचं भविष्यात, कुठं कुठल्या पक्षात प्रवेश करायचा, निवडणूक कशी लढवायची. फक्त एक बातमी देण्यासाठी किंवा एक वातावरण निर्मितीसाठी म्हणून कार्यकर्त्यांना बोलवतात. तर <clears throat> madan bhosale यांनी कार्यकर्त्यांची मिटिंग घेतली आणि तिथं बऱ्याच कार्यकर्त्यांनी आग्रह केला आणि आता wai khandala Mahabaleshwar मतदारसंघातून मकरंद पाटील हे विद्यमान आमदार अजित पवार गटात गेल्यामुळं त्यांना इकडं दुसरा माणूस ताकदीचा मिळणार नाही असा समज करून ही बैठक झाली. आता madan bhosale यांनी बैठक घेऊन शरद पवारांच्याकडं जाण्याची जाण्यासाठी चाचपणी सुरू केली, परंतु त्यांचे वडील प्रतापराव भोसले हे पहिल्यापासून शरद पवारांचे म्हणजे काँग्रेसची एकनिष्ठ असल्यामुळे ते शरद पवारांचे विरोधक, अगदी एस काँग्रेसपासून ते परत काँग्रेस प्रवेश, परत राष्ट्रवादी इथपर्यंत. आणि प्रतापराव भोसलेंना पर्याय म्हणून लक्ष्मणराव पाटील यांना शरद पवारांनी पुढे आणलं आणि त्या दृष्टीनं त्यांनी राष्ट्रवादी स्थापनेनंतर प्रयत्न केले आणि मकरंद पाटील हे आमदार म्हणून तिथून निवडून येऊ लागले. आता madan bhosale, <clears throat> Prataprao Bhosale आणि लक्ष्मणराव पाटील हे एकेकाळचे किसनवीर यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांचे नेते झालेले दोघे तसे पारंपरिक विरोधक नव्हते, पण आता ते विरोधक झाले नंतरच्या काळात. <clears throat> तर makrand patil निवडून आल्यानंतर त्यांनी जे मतदारसंघावर पकड बसवली ती एवढी चांगली बसवली की तिथं जायला मदन भोसलेंना कुठला वाव ठेवला नाही. आणि त्यांच्याकडं मदन भोसलेंकडं किसनवीर सातारा सहकारी साखर कारखाना असल्यामुळं, बरोबरच खंडाळा असल्यामुळे त्यांनी पण तिकडं दुर्लक्ष केलं आणि कारखाना चालवताना त्यांची अशा पद्धतीनं दमछाक झाली. काय घडलं काय नाही या खोलात जाण्यापेक्षा तो कारखाना तोट्यात आला आणि शेतकऱ्यांची बिलं थकू लागली, कारखाना बंद पडला. आणि आधी कारखान्यासाठी लढणाऱ्या makrand patil किंवा nitin patil जे आता खासदार होणार आहेत यांनी काही वर्ष दुर्लक्षच केलं तिकडं, फक्त त्यांनी आमदारकीकडं लक्ष केंद्रित केलं. त्याच्यानंतर कारखाना त्यांनी ताब्यात गेला पूर्णपणे गाळात गेल्यानंतर, आणि कारखान्याला मदत मिळावी थक हमी म्हणून त्यांनी अजित पवारांच्या गटात प्रवेश केला, अन्यथा ते शरद पवारांच्या बरोबर दिसले असते. आता तिकडे गेलेत. आता थक हमीचा मुद्दा, ज्या सतरा एकोणीस कारखान्यांना थक हमी दिलेली होती त्यातले दोन नेतृत्व हे शरद पवार आणि काँग्रेसबरोबर राहिले लोकसभेनंतर, त्यामुळे त्यांना नकार घंटा वाजवली. जे सुडाचं राजकारण करणारे देवेंद्र फडणवीस आहेत यांनी, आणि ते कोर्टात गेले आणि कोर्टानं ह्या थक हमीला स्टे दिला, कारण ह्या विरोधकांचे दोन एकोणीस पैकी दोन विरोधकांना थक हमीला त्यांनी मंजुरी दिली नाही म्हणून. आता ते प्रकरण अडकलंय, थक हमी कधी मिळेल तो विषय वेगळा, परंतु या कारखान्यांना खंडाळा आणि वाईला पैसे मिळतील म्हणून सरकारच्या बाजूने makrand patil राहिले. आणि नंतर पण लोकसभेला उदयनराजे जे त्यांचे पहिल्यापासून त्यांचा विरोध होता, त्यांचं प्रचार करा, निवडून आणा, मी nitin patil त्यांचे बंधू मकरंद पाटलांचे त्यांना खासदार करतो असा शब्द दिला आणि त्याप्रमाणे त्यांनी केलं. आता शरद पवारांच्यावर अतोनात प्रेम ह्या लक्ष्मणराव पाटील तात्यांच्या घराण्याचं, आणि कारखान्यासाठी इकडं अडकलोय. जर थक हमी मिळालं असतं, कर्ज मिळालं असतं, कदाचित makrand patil नंतर शरद पवारांच्या बाजूने आले असते, परंतु nitin patil यांना खासदार केल्यामुळं आता त्यांचं चांगलंच अडकावणं झालेलं आहे. पण या सगळ्या बाबींच्यावर madan bhosale यांची नजर होती, कधी कुठं मऊ लागते, फायदा मिळतो याची ते प्रतीक्षाच करत होते. लोकसभेत त्यांनी आपली मुलगी सुरभी भोसले यांना पुढे करून किंवा ते स्वतः पण पुढे होते आणि उदयनराजेंचा प्रचार केला आणि त्यांची सहानुभूती किंवा जवळीक पहिल्यापासूनच होती ती मिळवली.
आता त्याच्यानंतर त्यांनी ही चाचपणी सुरू केली की शरद पवारांच्या बरोबर जायचं आणि आमदारकी लढवायची. मुळात आता <clears throat> madan bhosale यांनी गेले दहा पंधरा वर्षापासून जे लीड मिळतंय मकरंद पाटलांना, त्याच्यामुळं कारखान्यामुळं आणि त्याच्यामुळं इतकं दुर्लक्ष केलं की आज त्यांना गावात कार्यकर्ते नाहीत. जे पारंपरिक विरोधक आहेत, गावात दोन पार्टी असतात, एक मग या नेत्याकडे एक त्या नेत्याकडे, असे मग दुसरी पार्टी त्यांना मिळू शकते. त्या दरम्यान मग काही इतर लोकांनी पण चाचपणी करून आमदारकीसाठी प्रयत्न सुरू ठेवले, कारण आता इथं मकरंद पाटील यांना पर्यायच नव्हता. आता सर्व पार्श्वभूमी लक्षात आल्यानंतर मदन भोसलेंच्या कार्यकर्त्यांनी रेटा लावला किंवा त्यांनी स्वतः विचार केला असेल की आता रान तयार झाले, मोकळं रान आहे, फक्त पेरणीच करायची आहे. शरद पवारांची ताकद मिळाली की विषय संपला. कारण लोकसभेला जिथं मकरंद पाटलांना पंचवीस तीस हजारांची पेक्षा जास्त आघाडी मिळत होती, तिथं दोघे एकत्र झाल्यामुळं उदयनराजेंना चाळीस पन्नास हजाराची आघाडी मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु साप झटकारलं लोकांनी आणि शशिकांत शिंदेंना जे शरद पवारांच्या बाजूने उभे होते त्यांना सहा सात हजारांचं मताधिक्य दिलं. मग मकरंद आबांची, मकरंद पाटलांची मतं, मदन भोसलेंची मतं, पुरुषोत्तम जाधव यांची मतं गेली कुठं, असा प्रश्न निर्माण होतो. आता ही जी मतं जास्त पडली ती शरद पवारांच्या प्रेमापोटी असं म्हणता येईल आणि म्हणतायत लोक. त्याचं कारण असं की शरद पवारांनी लक्ष्मणराव पाटील यांच्यावर खूप प्रेम केलं आणि या घराण्यावर. मग शरद पवारांना अशा वेळेला दगा देणं योग्य नाही असं कदाचित मकरंद पाटील यांच्या मतदारांचा पण समज झालेला असावा, त्यांनी तो निर्णय घेतलेला असावा. पण विधानसभेला असं घडलंच याची शाश्वती अजिबात नाही, कारण मतदारांनी जर मकरंद पाटील यांचं ऐकलं नसेल लोकसभेला तर त्यावेळेला म्हणतच होते की आम्ही लोकसभेला शशिकांत शिंदे, शरद पवार आणि विधानसभेला तुमच्याबरोबर. त्यामुळं madan bhosale यांनी आत्ताच हुरळून जाण्याची काय आवश्यकता नाही. तसंच शशिकांत शिंदे यांनी या मतदारसंघात लक्ष घालायला सुरुवात केली. जणू काय मला एक पाच सहा हजार मतं जादा पडली त्यामुळं मीच आता इथला नेता, ते शरद पवारांनी माझ्या प्रेमापोटीच पडली, कारण मकरंद पाटील विरोधात होते, शरद पवार विरोधात होते. मग ही जी मतं मिळाली ती माझ्यामुळं आणि शरद पवारमुळं, आणि इथला आमदार किंवा उमेदवार मीच ठरवणार म्हणून परवा वाईमध्ये नगरपालिकेत जाऊन त्यांनी काही कार्यक्रम वगैरे घेतले.
हे एकदम चुकीच्या पद्धतीनं आता ते ते पण हुरळून गेलेत मतं जास्त मिळाल्यामुळं. पण त्यांनी पहिल्यांदा त्यांचं घर घर सरळ करावं, कोरेगावमध्ये त्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. madan bhosale आणि शरद पवार यांची काय चर्चा झाली आहे किंवा नाही याबद्दल काय माहिती नाही. पण प्रतापराव भोसले यांनी शरद पवार दोन वेळा ज्यावेळेला काँग्रेसमधून बाहेर पडले त्यावेळेला त्यांना साथ दिली नाही, त्यामुळे लक्ष्मणराव पाटलांना त्यांनी पुढं आणलं हे मगाशीच सांगितलं तुम्हाला. पण त्यानंतरही कधी शरद पवारांना त्यांनी मदन भोसलेंनी पण साथ दिली नाही आणि त्यांनी काँग्रेस पक्ष पण सोडला नाही. तसं बघायला गेलं तर काँग्रेसची आणि भाजपची विचारधारा टोकाची, परंतु त्यांनी makrandpatil तिकडं असल्यामुळं भाजपची जी एकदम विरुद्ध विचारसरणी आहे ती जवळ केली आणि <clears throat> आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न केला. कारखान्याला मदत होईल असं त्यांना वाटलं, परंतु तिकडं कुणीही लक्ष दिलं नाही आणि त्यांना असं वाटत होतं की मी एक सुसंस्कृत नेता आहे, ते आहेत सुसंस्कृत, पण त्यांचं राजकारण चुकतं. आणि त्यांनी डी सी सीकडं जिल्हा मध्यवर्तीकडं मागणी केलेली होती, परंतु तिथं nitin patil चेअरमन होते आणि मला कर्ज दिलं नाही वगैरे बरेच त्यांनी रडगाणं केलं. आता राजकारणात जो प्रतिस्पर्धी आहे त्याची ताकद वाढावी असं कुणालाही वाटू शकणार नाही, परंतु त्यांनी तसं कारखान्याच्या इलेक्शनच्या दरम्यान सांगितलं. आणि <clears throat> आज अशी वेळ आलेली आहे की त्यांच्याकडं कुठलाही कारखाना नाही आणि काही नाही आणि राजकारणात सुद्धा आता त्यांचं पहिलं जे संपर्क होता wai khandalaमध्ये तो राहिलेला नाही, कारण त्यांचं राहणीमान वगैरे हस्तिदंती मनोऱ्यात राहून कार्यकर्ते वाढत नाहीत किंवा कार्यकर्त्यांची बेरीज होत नाहीत आणि निवडणुकीच्या तोंडावर पक्ष बदलून किंवा ज्या नेत्याला सहानुभूती आहे त्याच्याकडे जाऊन फारसा फरक पडेल असं मला तरी वाटत नाही. आता या पार्श्वभूमीवर वाईमध्ये काही जणांनी निवडणुकीची तयारी सुरू केलेली होती. ज्यावेळेला शरद पवारांनी चाचपणी सुरू केली त्यावेळेला एक डॉक्टर आहेत तिथले लोणंदचे, जे खंडाळ्यात येतात, त्यांनी पण सु मागणी केली तिकिटाची वगैरे. त्याच्यानंतर शशिकांत पिसाळ त्यांच्या मंडळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होत्या, वडील मंत्री होते मदनराव पिसाळ, त्यामुळं त्यांनी पण उचल खाल्ली होती, पण त्यांचा तेवढा वकोब नाही. विराज शिंदे काँग्रेसचे, परंतु पहिल्यापासून काँग्रेसचे असलेले शरद पवार त्यांना जास्त किंमत देतील असं वाटत नाही. पुरुषोत्तम जाधव तिथं चालले असते, पण त्यांचे लोकसभेच्या आधीचे निर्णय चुकले. पुरुषोत्तम जाधव यांनी त्यावेळेला अपक्ष उदयनराजेंच्या विरोधात लढवायची तयारी केली होती. त्यांनी त्यावेळेला जर माघार घेतली असती आणि शशिकांत शिंदेना पाठिंबा दिला असता तर लोकसभेचं आजचं चित्र वेगळं दिसलं असतं. शिवाय शरद पवारांची त्यांना सहानुभूती मिळून आत्ता जी वेळ आलेली आहे उमेदवार हुडकायची ती आली नसती आणि आरामात पुरुषोत्तम जाधव यांना तिकीट मिळालं असतं आणि विधानसभेला काय असेल तो मतदारांनी कौल दिला असता विरोधात किंवा बाजूनं, पण त्यांना एक चांगली संधी आलेली होती. आता madan bhosale यांना समरजित सिंह घाटगेंच्या प्रमाणे किंवा जे आता महाराष्ट्रात काही घराणी आहेत की त्यांना डावलून चालत नाही, मग खडसे घराणं असेल किंवा मोहिते पाटील घराणं, इथं त्यांच्या घरातले काही लोक सत सत्ताधारी पक्षात आहेत, काही विरोधी या दोन तीन घराण्यामध्ये. तसं इथं वाईमध्ये होण्याची शक्यता मला तरी कमी वाटते की तुम्ही अजित गटाचा खासदार nitin patil यांना केले तर मी माझा मी सेपरेट शरद पवारांच्यावर जातो असं makrand patil म्हणू शकत नाहीत. थक हमी कर्जाची कारखान्याची मिळाल्यानंतर, आणि जरी मिळाली आणि असं ते म्हणाले तरी ह्या शक्यता मला तरी कमी वाटत आहेत. आता समरजित सिंह घाटगेंप्रमाणे माझा पण इथं पक्षप्रवेश होईल शरद पवारांच्या बाजूनं किंवा काय कार्यक्रम वगैरे होईल यासाठी गळ टाकून जरी madan bhosale बसलेले असले तरी शरद पवार एवढ्या लवकर त्यांना होकार द्याय देतील अशी शक्यता वाटत नाही. कारण कितीही केलं तरी त्यांचं हे लक्ष्मणराव पाटील घराणं आहे, त्याच्यावर प्रेम आहे, त्यामुळं सहजासहजी ते मदन दुसऱ्या कोणाला तरी तिकीट देतील विधानसभेचं, पण madan bhosale यांना देतील असं मला तरी वाटत नाही. कार्यकर्त्यांनी कितीही आग्रह केला किंवा काही केलं तरी तरी पण राजकारणात काय सांगता येत नाही, उद्या इकडलं तिकडं होऊ शकतं. बघूया काय होतंय. तुमची जर काय या विषयावर मतं असतील, काय तुम्हाला काय वाटत असेल तर तुम्ही आम्हाला आमचे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करून तुमची मतं मांडा, म्हणजे आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचा विचार करून त्याप्रमाणे व्हिडिओ बनवू. धन्यवाद.